नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचा एल सी अर्थात लोभिवंत करिअर अकॅडमी या चॅनलवर. ठीक आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन सेशन घेऊन आलो आहोत ज्याचं नाव आहे विभाज्यतेच्या कसोट्या. विभाज्यतेच्या कसोट्या. ठीक आहे, बघा किती मोठा भागाकार कसा तोडायचा. ठीक आहे, मग भाग तोडण्यासाठी नेमकं कसोटी कोणकोणती लागते, तर बेसिक कसोटी आहे बघा मित्रांनो, दोनची कसोटी, चारची कसोटी आणि आठची कसोटी. हे दोनच्या फॅमिलीतील कसोटी आहेत, दोन चार आठ. ठीक आहे, त्याच्यानंतर तीनच्या फॅमिलीत कोण आहे, तर तीनची कसोटी आणि नऊची कसोटी, हे तीनच्या फॅमिलीतील लोक झाले. ठीक आहे, त्याच्यानंतर स्वतंत्र जी कसोटी आहे ती आहे पाचची कसोटी आणि अकराची कसोटी. ठीक आहे, बघा आता दोनच्या फॅमिलीमध्ये दोनची कसोटी, चारची कसोटी आणि आपण आठची कसोटी पाहूया. ठीक आहे, तर बघा चला आपण एकेकानं पाहूया आता. ठीक आहे, चलो, तर पहिली जी कसोटी आहे ती आहे मित्रांनो दोनची कसोटी. ठीक आहे, चला आता लक्ष द्या, दोनची कसोटी काय म्हणते. ठीक आहे, संख्येच्या एकक स्थानी संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा जरी अंक असेल तर त्या संख्येला दोनने पूर्ण भाग जात असते. ठीक आहे, फक्त एकक स्थान बघायचं, संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा दोनच्या फॅमिलीतील लोक येत असेल तर त्या संख्येला दोनने पूर्ण भाग जात असतो. ठीक आहे, चला आता उदाहरण पाहूया आपण याच्यावरची. पहा, फक्त कोणतं स्थान पाहायचं, एकक स्थान. ठीक आहे, एकक स्थान पाहायचं. ठीक आहे, चला उदाहरण देतो मी तुम्हाला. बघा, तीनशे चौदा भागिले पाचशे अठरा बरोबर किती. आता याला भाग तोडायचा आहे. ठीक आहे, तर बघा काय करायचं लक्ष द्या. बघा, तर मला सांगा इथे एकक स्थानी कोण आहे, चार, खाली कोण आहे, आठ. हे चार आणि आठ दोनच्या फॅमिलीतील आहे, मग दोनच्या फॅमिलीत असेल तर शंभर टक्के त्याला दोनने पूर्ण भाग जात असते, दोनने पूर्ण भाग जाते, मग दोनचा पाडा येते सर्वांना. ठीक आहे, चला आता बघा इथे एक अंकी संख्या तीन आहे, हे तीन दोन पेक्षा मोठे आहे, मग पहिल्यांदा तीन ला भागायचे. ठीक आहे, चला बे एक बे, तीन मधून बे गेले किती राहिले एक, एक आणि पुढचे किती अकरा, बे पंचे दहा, अकरातून दहा गेले किती राहिले एक, आणि बे साती चौदा, वर एकीचा भाग तुटला एकशे सत्तावन्न. खाली या, आता बघा पाच, पाच बे पेक्षा मोठे आहे, मग पहिल्यांदा पाच ला बघायचं, बे दुने चार राहिला एक, एक आणि पुढचा एक म्हणजे अकरा, बे पंचे दहा राहिला एक, एक आणि पुढचा आठ किती अठरा, आणि बे नऊ अठरा, तर वर किती सांगा, वर आले एकशे सत्तावन्न आणि खाली किती येणार सांगा? दोनशे एकोणसाठ. दोनशे किती? एकोणसाठ. आता दोनने भाग जाईल का? नाही जाणार. कारण का? कारण इथं सात आहे आणि इथं कोण आहे? नऊ. सात आणि नऊ हे दोनच्या फॅमिलीत येत नाही, याचा अर्थ याला दोनने भाग जाणार नाही. ठीक आहे, तर तुमचं उत्तर किती? एकशे सत्तावन्न भागिले दोनशे एकोणसाठ. ठीक आहे, चला असंच एक दुसरं उदाहरण पाहूया आपण याच्यावरच, दोनच्या कसोटीवरच. बघा नऊशे अठ्ठेचाळीस भागिले सातशे सोळा बरोबर किती? ठीक आहे, चला तर भाग तोडायचा आहे. ठीक आहे, तर सांगा एकक स्थानी कोण आहे? आठ आहे आणि कोण आहे? सहा. मग संख्येच्या एकक स्थानी जर दोनच्या फॅमिलीतील लोक असेल तर त्याला किती भाग तुटत असते? दोन. मग आता तुम्हाला दोनचा पाडा बोलायचा आहे. चला पहिल्यांदा नऊ, नऊ दोन पेक्षा मोठे आहे, मग पहिल्यांदा नऊ ला भागा. ठीक आहे, बे चोक आठ राहिला किती? एक. बे साती चौदा पूर्ण भागिले, त्याच्यानंतर किती आहे? आठ आणि बे चोक आठ, वरे किती? चारशे चौऱ्याहत्तर. खाली या, बेत्रिक सहा राहिला एक, एक आणि पुढचा एक म्हणजे अकरा, बे पंचे दहा राहिला एक आणि बे आठी सोळा. चला वरे किती सांगा? वरे किती? चारशे चौऱ्याहत्तर आणि खाली किती? तीनशे अठ्ठावन्न. तीनशे किती? अठ्ठावन्न. पुन्हा इथं बघा एकक स्थानी चार आहे आणि आठ आहे, मग एकक स्थानी चार आणि आठ म्हणजे दोनच्या फॅमिलीतील लोक आहे, मग दोन भाग तुटतेच. ठीक आहे, चला मग दोन भाग द्या, दोन भाग द्यायचा आहे. ठीक आहे, चला बे दुने चार, बे त्रिक सहा, राहिला किती? एक, बे साती चौदा म्हणजे वर किती? दोनशे सदतीस. पुन्हा इथं बे एक बे राहिला एक, बे साती चौदा राहिला एक आणि बे नऊ अठरा. चला किती आला सांगा, किती आलं तुमचं उत्तर? दोनशे सदतीस छेदात किती? एकशे एकोणऐंशी. आता दोन्ही भाग जाईल का? नाही जाणार, कारण का सात आणि नऊ दोनच्या फॅमिलीत येत नाही, मग दोन्ही भाग जाणार नाही. ठीक आहे, ही होती दोनची कसोटी. ठीक आहे, चला त्याच्यानंतर आपण जाऊया चारच्या कसोटीकडे, दोनच्या फॅमिलीतला दुसरा पार्ट. ठीक आहे, चलो काय बघा दुसऱ्या गणिताकडे जाऊया. दुसरी जी कसोटी आहे ती आहे चारची कसोटी. ठीक आहे, कोणती कसोटी आहे? चार. ठीक आहे, चलो चारची कसोटी. ठीक आहे, चल पहा आता चारची कसोटी म्हणजे चार म्हणजे काय? तर चार म्हणजे दोनचा वर्ग, चार म्हणजे काय? दोनचा वर्ग. ठीक आहे, मग शेवटचे दोन अंक जर चारच्या पाड्यात येत असेल तर त्या संपूर्ण संख्येला चारने भाग जात असतो, फक्त शेवटचे दोन अंक बघायचे. ठीक आहे, चला उदाहरणार्थ बघा लक्ष द्या, एखादी संख्या देतो बघा मी, पाचशे बारा भागिले सातशे सोळा बरोबर किती? तर याला भाग तोडायचा आहे. दोन तर भाग जाणारच, का बरं दोन ने भाग जाते? आणि एकक स्थानी दोन आणि सहा आहे. ठीक आहे, दोन न भाग जाते. आता चार न का भाग जाते आपण ते पाहूया. ठीक आहे, चार न का भाग जाते? तर मला सांगा शेवट किती आहे? शेवटचे दोन अंक किती आहे? बारा. बारा चारच्या पाड्यात आहे, याचा अर्थ त्या पूर्ण संख्येला चार न भाग जाणार. इथे शेवट किती आहे? शेवटचे दोन अंक सोळा, शेवटचे दोन अंक चारच्या पाड्यात आहे, याचा अर्थ याला पण चार ने भाग जाणार. मग वरे पण चार न भाग जाते, खाली पण चार न भाग जाते, मग चारचा पाडा बोलायचा. चार एक चार, पाच मधून चार गेले किती? एक, एक आणि पुढचा किती? अकरा. मग चार दुने आठ, शिल्लक किती? तीन, तीन आणि दोन पुढचं बत्तीस, चार आठ बत्तीस, वरे किती? एकशे अठ्ठावीस. खाली या, चार एक चार, सात मधून चार गेले तीन, तीन आणि पुढचा एक म्हणजे एकतीस. ठीक आहे, पुन्हा चार सात अठ्ठावीस, राहिले किती? तीन, आणि चार नऊ छत्तीस, चार नऊ किती? छत्तीस. चला वरे किती सांगा? वरे एकशे अठ्ठावीस आणि खाली किती? एकशे एकोणऐंशी. ठीक आहे, आता दोन ने किंवा चार ने भाग जाईल का? का जाणार नाही दोन ने भाग? कारण इथं आठ आहे पण खाली किती आहे? नऊ. नऊ काय दोनच्या फॅमिलीत येत नाही. मग मला सांगा दोन ने भाग जाणार नाही तर तुमचं उत्तर किती येणार? एकशे अठ्ठावीस भागिले किती? एकशे एकोणऐंशी. ठीक आहे, चला त्याच्यानंतर बघा लक्ष द्या, असंच एक दुसरं उदाहरण घेऊ अजून याचं चारच्या कसोटीवरचं. ठीक आहे, काय बघा सातशे वीस. ठीक आहे, चला शेवटचे दोन अंक बघा सोळा, सोळा चारच्या पाड्यात आहे म्हणजे निश्चित त्याला चार ने भाग जाईल. शेवटचे दोन अंक वीस, वीस चारच्या पाड्यात आहे म्हणजे निश्चित चार ने भाग जाईल, म्हणजे तुम्हाला चार ने भाग तोडायचा आहे. ठीक आहे, चला चार ने भाग देऊ. ठीक आहे, आता बघा लक्ष द्या, आता इथे एक अंकी संख्या जर बघितली तीन, तीन चार पेक्षा लोटी आहे, लहान आहे, मग काय काय तीनचा विचार करायचा नाही, मग त्या एकतीसचा विचार करा. ठीक आहे, चला मग पहिल्यांदा एकतीस ला बघायचं. ठीक आहे, आता एकतीस पण चारच्या पाड्यात नाही, मग एकतीस पेक्षा लहान कोण चारच्या पाड्यात? ठीक आहे, चला चार सात अठ्ठावीस, चार सात अठ्ठावीस, एकतीस मधून अठ्ठावीस गेले किती आले? तीन, तीन आणि पुढचा सहा म्हणजे छत्तीस, आणि चार नऊ छत्तीस, चार नऊ किती? छत्तीस. ठीक आहे, चला खाली या. खाली आता बघा इथं सात आहे, सात चार पेक्षा मोठ्या, मग पहिल्यांदा सातला भाग तोडायचं. ठीक आहे, पहिल्यांदा सातला भाग तोडा. चला सात न भाग तोडू आपण, चार एक चार, सात मधून चार गेले तीन, चार आठ बत्तीस, शून्याला शून्य, तर वरी किती सांगा? वरी किती येणार? एकोणऐंशी, आणि खाली किती येणार? एकशे ऐंशी. ठीक आहे, किती येणार? एकशे ऐंशी. तर तुमचं उत्तर किती येणार? एकोणऐंशी भागिले किती? एकशे ऐंशी. ठीक आहे, आता दोन भाग जाणार का? नाही जाणार. का नाही जाणार? आणि तो वरे कोण आहे? नऊ, म्हणजे दोन्ही भाग जाणार नाही. ठीक आहे, चला ही होती तुमची चारची कसोटी. ठीक आहे, बघा मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि सबस्क्राईब सुद्धा करायचा आहे. ठीक आहे, चला पुढे पहा, दोनच्या फॅमिलीत तिसरी जी कसोटी आहे ती आहे आठची कसोटी. कोणती कसोटी आहे? आठची कसोटी.
आठची कसोटी. आता आठची कसोटी काय म्हणते? आठ म्हणजे दोनचा घन. आठ म्हणजे काय? दोनचा घन. ठीक आहे. आता घन दिसतंय तुम्हाला, घन. मग काय करायचे? शेवटचे तीन अंक, शेवटचे तीन अंक जर आठच्या पाड्यात येत असेल तर त्या संपूर्ण संख्येला आठने पूर्ण भाग जात असते. ठीक आहे, चलो तर बघा आता आपण आठची कसोटी पाहूया. ठीक आहे, चलो एखादं उदाहरण तो बघा, नऊ हजार आठशे सोळा भागिले बहात्तर अठ्ठेचाळीस बरोबर किती? ठीक आहे, दोन ने तर भाग जाते, का बरं दोन भाग जाते? इथं सहा आहे आणि इथे किती आहे? आठ. ठीक आहे, चार न पण भाग जाते, का बरं चार न भाग जाते? कारण शेवटचे दोन अंक सोळा चारच्या पड्यात आहे, अठ्ठेचाळीस पण चारच्या पड्यात आहे, मग चार ने भाग जाते, दोन ने भाग जाते. पण आपण शिकत काय आता आठची कसोटी, मग आठ न भाग देऊया आपण. ठीक आहे, चलो आठ ने भाग द्यायचा आहे. पहा, ठीक आहे, चला आठ एक आठ राहिला एक, एक आणि पुढचा आठ म्हणजे अठरा. ठीक आहे, चला आठ दुने सोळा राहिले दोन, दोन आणि पुढचा एक म्हणजे एकवीस, पुन्हा आठ दुने सोळा शिल्लक किती? पाच, आठी साती छप्पन, आठी साती किती? छप्पन. खाली या. आता बघा आठ न भागायचं आहे. आता इथे जी एक अंकी संख्या आहे सात, सात ही आठ पेक्षा लहान आहे, मग त्या सातचा विचार करू नका, मग बहात्तरचा विचार करा. ठीक आहे, चला आठ नऊ बहात्तर पूर्ण भाग गेले आणि पूर्ण भाग गेल्यानंतर इथली जी संख्या आहे एक अंकी संख्या ती आठ पेक्षा लहान आहे, लहान असल्या कारणानं इथं शून्य मारायचं आणि आता अठ्ठेचाळीसचा विचार करायचा. आठ सकम अठ्ठेचाळीस, तर वरे किती? तर वरे येणार तुमचं बाराशे सत्तावीस भागिले खाली किती सांगा, किती येणार? नऊशे सहा. किती? नऊशे सहा. तर आता मला सांगायला दोन ने भाग जाणार का? नाही. मग दोन न भाग जात असेल तर चार न जाणार का? नाही. ठीक आहे, मग तीन ने जाईल का, पाच ने जाईल का, ते पुढे पाहूया आपण पुढच्या कसोटीमध्ये. ठीक आहे, तर तुमचं उत्तर किती सांगा, बाराशे सत्तावीस भागिले नऊशे सहा. ठीक आहे, चला असंच आपण दुसरं उदाहरण पाहूया याच्यावरच, आठच्या कसोटीवरच. ठीक आहे, बघा मित्रांनो, तुम्हाला जर सेशन आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या सेशनला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना पोहोचवायचं आहे. ठीक आहे, चला तर बघा अजून एक उदाहरण पाहूया आपण असंच. पहा बरोबर किती. ठीक आहे, चला आता भाग तोडायचा आहे. आठ न भाग जाते का बघा, शेवटचे तीन अंक. ठीक आहे, आठशे चोवीस, आठ आणि चोवीस आठच्या पाड्यात आहे, मग शंभर टक्के आठ न भाग जाणार. एक सहा आठ तीन अंकी संख्या आहे, आठच्या पाड्यात आहे, सोळा पण आठच्या पाड्यात आहे, आठ पण आठच्या पाड्यात आहे, मग आठ न भाग जाणार नक्कीच. ठीक आहे, चला आता बघा अडतीस, आता अडतीस का आठच्या पाड्यात नाही. ठीक आहे, मग अडतीस पेक्षा लहान आठच्या पाड्यात कोण, तर अडतीस पेक्षा लहान बत्तीस आहे आठच्या पाड्यात. ठीक आहे, मग आठ चोक बत्तीस. ठीक आहे, अडतीस मधून बत्तीस वजा करा, अडतीस मधून बत्तीस गेले किती राहिले? सहा. ठीक आहे, सहा आणि पुढचं म्हणजे बासष्ट, पुन्हा आठी साती छप्पन, आठी साती छप्पन, मग बासष्ट मधून छप्पन वजा करा किती राहते? सहा, आणि आठी आठी चौसष्ट, आठी आठी किती? चौसष्ट. वर किती भाग तुटले? चारशे अठ्याहत्तर. खाली या, आता खाली बघा एकाहत्तर, एकाहत्तर काय आठच्या पाड्यात नाही, मग एकाहत्तर पेक्षा लहान कोण आहे आठच्या पाड्यात? आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नऊ बहात्तर, बहात्तर मोठे होते. ठीक आहे, चला मग आठी आठी चौसष्ट, आठी आठी किती चौसष्ट, मग एकाहत्तर मधून चौसष्ट गेले किती आले सांगा? एकाहत्तर मधून चौसष्ट किती आले? हे एकाहत्तर, एकाहत्तर मधून चौसष्ट वजा करायचे आहे, चौसष्ट आणि ते पुढचे किती सहा आणि पुढचा किती सात राहिले, किती राहिले सात. ठीक आहे, सात आणि पुढचा म्हणजे किती शहात्तर. आता शहात्तर काय आठच्या पाड्यात नाही. ठीक आहे, चला मग आठ नऊ बहात्तर, आठ नऊ किती बहात्तर, मग शहात्तर मधून बहात्तर गेले किती राहिले चार, आणि आठ सकम आठ चार, तर वरे किती सांगा? वरे चारशे अठ्याहत्तर आणि खाली किती ते सांगा आठशे किती शहाण्णव, आठशे किती शहाण्णव. ठीक आहे, पुन्हा मला सांगा एकक स्थानी कोण आहे? आठ आणि सहा, हे दोन भाग तुटते, मग बे दुने चार, बे त्रिक सहा, राहिला एक, बे नऊ अठरा, किती आले दोनशे एकोण एकोणचाळीस. पुन्हा इथे भाग तोडा बे, ठीक आहे, दोन भाग तोडायचा आहे, दिसत नसेल थोडं थांबा. ठीक आहे, बघा बे चोक आठ, ठीक आहे, पुन्हा बे चोक आठ राहिला एक आणि बे आठी सोळा, तर वर किती दोनशे एकोणचाळीस भागिले किती चारशे अठ्ठेचाळीस. ठीक आहे, चला तर हे होते बघा दोनच्या फॅमिलीतील कसोटी. तर दोनच्या फॅमिलीमध्ये आपण काय काय पाहणार पहा एकदा लक्ष द्या. दोनच्या फॅमिलीत कोण कोण येते? तर दोनची कसोटी संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ असेल तर त्याला दोनने पूर्ण भाग जात असते. त्याच्यानंतर आपण चारची कसोटी पाहिली. चारची कसोटी काय म्हणते? शेवटचे दोन अंक, शेवटचे दोन अंक जर चारच्या पाड्यात येत असेल तर त्या संपूर्ण संख्येला चार न भाग जात असेल जात असते. त्याच्यानंतर आठची कसोटी, मग आठची कसोटी काय म्हणते? शेवटचे तीन अंक, शेवटचे तीन अंक जर आठच्या पाड्यात येत असेल तर त्या संपूर्ण संख्येला आठ न भाग जात असते. हे आपण आज दोनच्या फॅमिलीतील लोक पाहिले, दोन चार आठ. आणि आता उद्या पुढच्या सेशनला आपण तीनच्या फॅमिलीतील लोक पाहणार आहोत, तीन आणि नऊ. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि सबस्क्राईब सुद्धा करायचा आहे. धन्यवाद मित्रांनो.